Hi friends, welcome back to Trendy Fashionista. भारतात साड्यांचे अनेक प्रकार आहेत. प्रत्येक साड्यांची खास ओळख आणि डिझाईन आहे. कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी ही खुणावतेच. इतर कोणत्याही पेहरावापेक्षा साडीत स्त्रियांचे सौंदर्य अधिक खुलून येते आणि आता तर रोजच साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न पाहायला मिळतात. Cotton, chiffon, georgette, crepe, silk अशा फॅब्रिकमध्ये साड्यांचे वेगवेगळे फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये साडीचा नवीन आणि फॅन्सी ट्रेंडिंग पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा नवीन क्रिस्टल रंगोली सिल्क फॅन्सी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या कट बॉर्डर वर्क आणि कोडिंग सेक्विन वर्कच्या रिचनेसमध्ये असल्याने या साडी खूपच आकर्षक आणि स्टनिंग दिसतात. सिल्क साड्यांना महिलांची नेहमीच पसंती असते, कारण या साड्या यंग आणि मॉडर्न लुक देण्यास मदत करतात. सिल्क साड्यांमध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न येत असतात. सिल्क साडीमध्ये सगळेच कलर हे ब्राईट आणि ट्रेंडिंग आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग डिझायनर सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. तसेच जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आवडत असेल तर ब्लॅक विथ पिंक किंवा येलो विथ पिंक हे लेटेस्ट कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन या साडीमध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूपच स्मार्ट आणि क्लासिक कॉम्बिनेशन आहे. ही साडी सुपर सॉफ्ट असून सिल्की शायनी लुकमध्ये असल्याने नेसायलाही या साड्या कम्फर्टेबल आहेत आणि दिसायलाही तितक्याच आकर्षक आणि फॅन्सी आहेत. बऱ्याच जणी काठपदराच्या साड्या नेसण्याऐवजी अशा फॅन्सी साड्या नेसणे पसंत करतात. पार्टीवेअरसाठी, फंक्शनसाठी तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही या सेलिब्रिटी स्टाईलची मॉडर्न वेअर सिल्क साडी नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत सतराशे ते एकोणीसशेच्या दरम्यान आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बांगड्यांऐवजी कोणते कडे घालण्याची फॅशन सुरू आहे याबद्दलचा लेटेस्ट व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.